श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, शत्रू खूप त्रास देत आहेत. अगदी शेजारचे पाजारचे नातेवाईकच शत्रू बनलेले आहेत. अगदी आपण घराच्या बाहेर पडायलाही घाबरतो किंवा अगदी घरात असतानाही शत्रू स्वतःहून येऊन त्रास देतात. शत्रू हे फक्त बाहेरचे नसतात, शत्रू हे फक्त मित्रपरिवारातील नसतात, तर शत्रू हे आपल्या घरातीलही असू शकतात. म्हणून आपल्याला शत्रूंचा जर नाश करायचा असेल तर शत्रुमुक्तीसाठी आजचा जो उपाय आहे हा सांगणार आहे. अधिक वेळ न घेता मी उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वप्रथम सांगते, हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला 11 शनिवार करायचा आहे. हा जो उपाय आहे हा 11 शनिवार करायचा आहे. तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला विटाळ, मासिक धर्म आणि सूतक असेल त्यावेळेस हा उपाय करायचा नाही, तो शनिवार स्किप करायचा, त्याचा पुढला शनिवार त्यामध्ये ॲड करायचा. उपायांचा इफेक्ट जरी झाला तरीही 11 शनिवार होईपर्यंत आपल्याला हा उपाय कंटिन्यू चालूच ठेवायचा आहे. तुम्हाला कोणताही शत्रू असू द्या, कसाही शत्रू असू द्या, कामातील असू द्या, नोकरीतील असू द्या, व्यवसायातील असू द्या, घरातील असू द्या, मित्रपरिवारातील असू द्या किंवा अगदी शेजारचा असू द्या, कोणीही असू द्या, अगदी तुमच्या नात्यातील जरी असेल तरीही त्या शत्रूपासून मुक्तता जर हवी असेल तर तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी बाहेर दुसरीकडे जाण्याची गरजही नाही. तर उपाय काय आणि कसा करायचा हे सांगते. हा जो उपाय आहे हा तुम्हाला शनिवारी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी म्हणजे प्रदोष समय चालू झाल्याच्या नंतरनं सायंकाळी 6च्या नंतर रात्री 10च्या आतमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्वच्छ हातपाय वगैरे धुवून स्वच्छ आसन टाकून देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर बसल्याच्या नंतरनं दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. देवघराच्या समोरच बसायचं, फक्त तोंड हे दक्षिण दिशेला ठेवायचं. तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे 5 पणत्या, 5 पणत्या लागणार आहे किंवा 4 पणत्या आणि एक मोठं जे धूप जाळायचं आपलं भांडं आहे ते जरी घेतलं तरी चालेल, किंवा ते नसेल तर एखादं लोखंडी भांडं किंवा एखादी मोठी पंती जरी घेतली तरीही चालेल. काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला 4 दिवे लावून घ्यायचे. पणत्या जरी लावल्या तरी चालेल किंवा अगदी तुमच्याकडे जे दिवे असतील ते लावले तरीही चालेल. दिवाळीमध्ये आपण ज्या पणत्या लावतो त्या लावल्या तरीही हरकत नाही. देवघराच्या समोर प्रथम जी पंती आहे किंवा जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. दुसरा जो दिवा आहे हा दिवा तुळशीला लावून घ्यायचा. तिसरा जो दिवा आहे हा मुख्य दरवाजाच्या बाहेर, जिथे आपला उमरा आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्या उमऱ्याच्या तेथे कोणत्याही दिशेला एक दिवा लावून ठेवायचा. आणि जो चौथा दिवा जो आहे हा दक्षिण दिशेला, जिथे तुम्ही बसणार आहात त्या दिशेला त्या दिव्याची वात करून दक्षिण दिशेलाच तो दिवा लावायचा आहे.
दिवा हा डायरेक्ट जमिनीवरती दक्षिण दिशेला जो दिवा लावणार आहात तो डायरेक्ट जमिनीवरती लावायचा नाही. त्याखाली एखादी प्लेट घ्या, प्लेटच्या खाली थोडंसं दिव्याच्या खाली त्या प्लेटमध्ये थोडंसं तांदूळ घ्या चिमूटभर, किंवा फुलं जरी टाकली तरी चालते आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा लावला तरी चालेल, तुपाचा लावला तरीही चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही दिवा लावून घ्यायचा आहे. हे झाल्याच्या नंतरनं तुमच्याकडे धूप असेल किंवा अगरबत्ती असेल ती प्रज्वलित करून घ्या. एक लावा, दोन लावा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही लावून घ्या. हे केल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सांगते, जी मोठी पंती किंवा जे धुपाचं भांडं तुम्ही ज्यामध्ये धूप जाळता ते भांडं घ्यायचं आहे. ते घेऊन जवळच घेऊन बसायचं आहे. हे घेऊन बसल्याच्या नंतरनं उपाय कसा करायचा, काय करायचा हे सांगायला सुरुवात करते. तुम्हाला सर्वप्रथम लागणार आहे ते सैंधव मीठ. सैंधव मीठ कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात, पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळून जाईल सैंधव मीठ. आपण आजकाल सैंधव मीठ हे नैसर्गिक आहे म्हणून सर्वजण सैंधव मिठाचा वापर प्रत्येकाच्या घरात होतो. घरात जे मीठ आहे ते घेतलं तरी चालेल. फक्त एक काळजी घ्या, त्या मिठाला सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म असताना आपला हात लागला गेला असेल तर ते मीठ वापरू नका आणि दुसरं मीठ आणा. आणि जर आत्ता एवढ्यात आणलं असेल तर ते मीठ घेतलं तरीही चालेल. ते मीठ तुम्हाला 3 चिमूट लागणार आहे. 3 चिमूट तुम्हाला ते सैंधव मीठ लागणार आहे. काय करायचं, ही जी बोटं आहेत, जे हे आपलं हे मधलं बोट आणि हे रिंग फिंगर, म्हणजे इंग्लिशमध्ये सांगते, आपला थंब फिंगर, मिडल फिंगर आणि रिंग फिंगर, हे 3 बोटाच्या चिमटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सैंधव मीठ घ्यायचं आणि ते तुमच्यावरून 3 वेळा असं उतरवायचं. शत्रुनाश, शत्रुनाश, शत्रुनाश असं म्हणायचं किंवा shtrumukti, shtrumukti, shtrumukti असं 3 वेळा म्हणून झाल्याच्या नंतरनं जी पंती घेतलेली आहे किंवा जे धुपाचं भांडे घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला ह्या चिमूट सोडून द्यायची. त्यानंतर दुसरी चिमूट सैंधव मिठाचीच घ्यायची, पुन्हा बोलायचं shtrumukti, shtrumukti, shtrumukti आणि पुन्हा ही चिमूट त्या पंतीमध्ये सोडून द्यायची. जे जाळण्यासाठी भांडं घेतलेलं आहे किंवा धूपदाणी घेतलेलं आहे त्या पंतीत, त्या पंतीत सोडायची. परत तिसरी चिमूट अशीच चिमूट पकडायची, ती घ्यायची, पुन्हा shtrumukti, shtrumukti, shtrumukti असं म्हणायचं आणि त्या भांड्यामध्ये सोडून द्यायचं. हे झाल्याच्या नंतरनं तुम्हाला लागणार आहे हिंग. पहा, तुम्ही कोणताही हिंग घेऊ शकता. हिंगाची पूड जरी घेतली तरी चालेल किंवा तुमच्याकडं जर खडा हिंग जर असेल, म्हणजे मोठा नाही का खडा हिंग भेटतो, हिंगाचा खडा, तो जरी घेतला तरी चालेल किंवा ही चिमूट जरी घेतली तरी चालेल. तर काय करायचं, हिंग घ्यायचा, हिंगामधली पण चिमूटभर तुम्हाला काय करायचं, हिंग घ्यायचा, तेही ह्या 3 बोटांच्या चिमटीतच घ्यायची आणि बोलायचं shtrumukti shtrumukti shtrumukti. चिमूट सोडायची, पुन्हा चिमूट घ्यायची, पुन्हा बोलायचं shtrumukti shtrumukti shtrumukti, पुन्हा सोडायचं. पुन्हा तिसरी चिमूट घ्यायची, पुन्हा shtrumukti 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 आणि पुन्हा त्या पंतीमध्ये सोडून द्यायचं. हे झाल्याच्या नंतरनं, हे दोन झाल्याच्या नंतरनं तिसरं जी वस्तू लागणार आहे ती लागणार आहे तुम्हाला काळी मिरी. काळी मिरी तुम्हाला माहिती आहे, सहजरित्या मसाल्यामध्ये आपल्या डब्यामध्ये असते, मसाल्याच्या साहित्यात भेटून जाते. हे पहा, अशी काळी मिरी, पण अख्खी असावी, तुटलेली फुटलेली घेऊ नका. अशी काळी मिरी जी आहे ही लागणार आहे. 3 काळ्या मिऱ्या लागणार आहे. तर ह्या 3 काळ्या मिऱ्यांपैकी तुम्हाला काय करायचं आहे, एक काळी मिरी घ्यायची, एकच घ्यायची, हे पहा एकच घ्यायची. आणि ही एक काळी मिरी घेतलेली ही सुद्धा तुम्हाला ह्या 3 बोटांनीच पकडायची, अशी 3 बोटांमध्येच पकडायची आणि पुन्हा बोलायचं shtrumukti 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 आणि पुन्हा पंतीत सोडून द्यायची. पुन्हा दुसरी घ्यायची, पुन्हा अशीच पकडायची आणि पुन्हा बोलायचं shtrumukti shtrumukti shtrumukti, पुन्हा सोडायचं. पुन्हा तिसऱ्यांदा घ्यायची, पुन्हा बोलायचं shtrumukti shtrumukti, पुन्हा सोडायचं. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला लागणार आहे कापूर. जर तुमच्याकडं भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कोणता कापूर असेल तो घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कापूर घ्यायच्या, कापराच्या 1-2 वड्या, ह्या सर्व जे साहित्य तुम्ही टाकलं, प्रथम काय टाकलं सैंधव मीठ, नंतर टाकला हिंग आणि नंतर टाकला 3 काळ्या मिऱ्या. तर याच्यावरती तुम्हाला 3 वड्या कापराच्या ठेवून द्यायच्या. ठेवून दिल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते प्रज्वलित करायचं आहे. ते प्रज्वलित करायचं. ते प्रज्वलित केल्याच्या नंतर तुम्हाला काय म्हणायचं आहे ते सांगते. हे प्रज्वलित केल्याच्या नंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे, हनुमंतरायाला प्रार्थना करायची आहे की हनुमंत महाराजा, हे हनुमंतराया, हे मारुतीराया, मी हा जो उपाय करत आहे हे माझ्याकडनं पूर्ण करून घे. माझा जो शत्रू आहे, माझी शत्रुपीडा आहे तिचा सर्वांचा नाश होऊ दे, माझ्या शत्रूंचा सर्वांचा नाश होऊ दे. ही शत्रुपीडा जी आहे ही माझ्या आयुष्यातून कायमची निघून जाऊ दे, तिचा लवलेश हे माझ्या आयुष्यात येऊन देऊ नको किंवा शत्रू माझ्या जवळपासही फिरकू देऊ नको, अशी प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना करून झाल्याच्या नंतर एक मंत्र सांगते, या मंत्राचं काय करायचं आहे तुम्हाला पठण करायचं आहे. पहा मंत्र असा आहे, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः. या मंत्राचं तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम हनुमंताय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर जर तुम्हाला असं वाटलं की आता पंती भिजत आहे तर पुन्हा त्यामध्ये एखादा कापराची वडी ॲड करा. कापराची वडी ॲड केल्याच्या नंतर हनुमान चालीसा एक वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही, ज्यांना म्हणणं शक्य नाही हनुमान चालीसा, तर त्यांनी मोबाईलवरती लावून द्या, पण तुम्ही हात जोडून तेथेच दक्षिण दिशेला तोंड करूनच बसायचं आहे, तेथून उठायचं नाही. हनुमान चालीसा म्हणून झाल्याच्या नंतर पुन्हा दिव्याला नमस्कार करायचा आहे. ते भांडं प्रज्वलितच असणार आहे धुपाचं भांडं जे आहे ज्यामध्ये तुम्ही अग्नी प्रज्वलित केलेलं आहे, म्हणजे चालूच असणार आहे. तर चालू असताना त्यामध्ये अजून एखादी कापडाची वडी ॲड करा आणि पूर्ण घरभर तुम्हाला shtrumukti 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 असं म्हणत ही जी काही त्याची धूर आहे किंवा जी काही अग्नी प्रज्वलित झालेली आहे, ही आपण आरती ज्याप्रमाणे देतो त्याप्रमाणे हा धूर आपल्याला पूर्ण आपल्या घरभर पसरवायचा आहे. तुमचा बंगला असेल, बंगल्यातील सर्व खोल्यांमध्ये पसरवा, साधं घर असेल घरामधील सगळ्या खोल्यांमध्ये तुम्हाला पसरवायचं आहे. ह्या वेळेस हे पसरवत असताना दरवाजे खिडकी सगळं ओपन ठेवायचे आहे, कारण घरामध्ये जी काही शत्रुपीडा असेल, जी काही वाईट बाधा असेल, जे काही शत्रूंनी काळी जादू वाईट बाधा केली असेल ती बाहेर जाण्यासाठी आपल्याला दरवाजे खिडक्या ओपन ठेवून हे करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतरनं पूर्ण ते अग्नी शांत झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, अग्नी शांत झाल्याच्या नंतरनं पूर्ण ते थंड झाली ना ती राख पूर्ण, तर दरवाजा उघडायचा. दरवाजा उघडून जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर जर घराच्या समोर फुकणं शक्य नसेल तर खाली पार्किंगमध्ये जा, टेरेसवरती जा आणि तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, ही जी म्हणजे राख त्याची झालेली असेल किंवा त्याची जी काही म्हणजे ते जळून गेल्याच्यानंतर जे काही त्याची राखोटी तयार झाली असेल ती दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि shtrumukti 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 असं म्हणून दक्षिण दिशेला ते सर्व काही फुकून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर उपाय 11 शनिवार जर केला तर जो कोणता शत्रू तुम्हाला त्रास देण्यासाठी पाऊल उचलेल किंवा तुम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने कोणती गोष्ट करेल तर ती गोष्ट त्याच्यावरतीच उलटेल किंवा त्या गोष्टीचा त्याला स्वतःलाच त्रास होईल, असा हा मंत्र आहे. पण अशी ही सेवा आहे. पण ही सेवा करताना, हा उपाय करताना निश्चित ज्याने तुम्हाला त्रास केला आहे त्या व्यक्तीसाठीच करा. विनाकारण एखाद्याला त्रास देण्यासाठी जर तुम्ही हा उपाय जर केला तर निश्चित सुरुवातीला सांगितलं, एखाद्याला त्रास देण्यासाठी जर तुम्ही हा उपाय केला तर तो त्रास निश्चित तुम्हालाच होणार आहे. ज्याने तुमचं वाईट केलेलं आहे, जे तुमच्यासोबत वाईट चितत आहेत किंवा जो शत्रू तुम्हाला त्रास देत आहे त्या शत्रूसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तसं नाव घेऊन जरी उपाय केला तरीही चालेल, पण एखाद्या व्यक्तीला जर स्वतःहून तुम्ही त्रास देण्याच्या भूमिकेने जर हा उपाय केला तर निश्चित या उपायाचा तुम्हालाच त्रास होणार आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपल्याला शत्रूपासून मुक्ती मिळवायची जर असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या नात्यातील असू द्या, तुमच्या शेजारचे असू द्या, तुमचे मित्रपरिवारातील असू द्या, नातेसंबंधातील असू द्या, तुमच्या घरातील लोक असू द्या, जे तुम्हाला त्रास देत आहेत, तुम्हाला असं जाणीव होत आहे की हा व्यक्ती माझा शत्रू बनलेला आहे, हा जाणूनबुजून मला त्रास देत आहे, मला ह्याच्या त्रासातून मुक्तता हवी आहे, तर तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. आणि जरी तुम्हाला 2 शनिवारामध्ये अनुभव आला तरीही 11 शनिवार तुम्हाला हा उपाय चालू ठेवायचा आहे. एका वेळेस एकाच शत्रूसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे असं नाही. पहा, एखाद्या व्यक्तीचे 2-3ही शत्रू असू शकतात, पण नाही, एका वेळेस एकाच शत्रूचं नाव घेऊन तुम्हाला हा शत्रुमुक्तीसाठी उपाय करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही असं ओवाळून shtrumukti shtrumukti असं म्हणतात. जर तुम्हाला त्या व्यक्तीचं, त्या शत्रूचं नाव जर माहिती असेल तर तुम्ही एक्स म्हणजे मला आता म्हणजे तुमचा जो कोणी शत्रू असेल तसं तुम्ही नाव घ्यायचं. तुम्ही समजा म्हणणार XYZ shtrumukti, XYZ shtrumukti, XYZ shtrumukti असं, म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊनही करू शकता. जर तुम्हाला नाव माहिती नसेल तर तुम्ही त्याचं नाव न घेता फक्त shtrumukti जरी म्हटलं तरी चालेल. पहा, प्रत्येकाचे शत्रू हे वेगवेगळे असतात. काहींचे कामाच्या ठिकाणचे असतात, काहींचे घरातले असतात, काहींचे दारातले असतात, काहींचे शेजारचे असतात, काहींचे कशावरून वाद असतात हे काय आपण सांगू शकत नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुमचे कोणतेही शत्रू असू द्या, ते तुमच्या नावालाही वाट्याला जाणार नाही किंवा कधीही ते तुमच्या नादी लागायला येणार नाही, कारण त्यांना एक म्हणजे असं कळून चुकेल. पहा, तुम्हाला एक अनुभव सांगते. ज्यावेळेस रावणाने सीतामाईचं अपहरण केलं होतं किंवा सीतामाईला घेऊन ते लंकेला गेले होते, त्यावेळेस तुम्ही एक पाहिलं असेल किंवा ऐकलंही असेल, ज्यावेळेस रावण सीतामातेला त्रास देण्यासाठी किंवा सीतामातेच्या जवळ जायचे त्यावेळेस अग्नी भाजल्यासारखी त्यांना व्हायची. अशा प्रकारे जो कोणी तुम्हाला त्रास देण्यासाठी येईल त्याला चटके बसतील, कारण ही जी सेवा आहे ही हनुमंतरायांची सेवा आहे आणि आपल्याला माहिती आहे हनुमंतराया हे आजही पृथ्वीतलावरती आहेत, त्यांचा अंश आजही पृथ्वीतलावरती आहे. आणि हनुमंतराया असे आहेत की जागृत दैवत आहे. कधीही आपण जर हाक जर मारली तरीही अगदी क्षणाचाही विलंब न करता धावून येणारे जे दैवत आहे हे हनुमंत महाराज आहेत. आणि उपाय शनिवारीच का करायचा, तर शनिवारी उपाय यासाठी करायचा तर सर्वात महत्त्वाचं, शनिवार हा तांत्रिक उपाय, मांत्रिक उपाय म्हणजे मंत्राचे उपाय करण्यासाठी किंवा छोटे मोठे तोडगे सेवा उपाय करण्यासाठी प्रभावी मानला जातो. किंवा असंही म्हटलं जातं की शनिवारी जे कोणते उपाय आपण करतो ते उपाय साक्षात म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचतात आणि कोणतीही शत्रुबाधा असो, कोणतीही पीडा असो, ही दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस जर म्हटला तर शनिवार हा दिवस मानला जातो. शनिवारी कोणता उपाय जरी केला तरीही त्याचं फळ निश्चित भेटतं आणि भेटतंच, म्हणून आपल्याला हा उपाय शनिवारीच करायचा आहे. तर पहा, अतिशय छान सोपा असा उपाय सांगितलेला आहे, निश्चित करून पहा. ज्याला जे त्रास आहे त्याने त्यानुसार उपाय करावेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये निश्चित श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही ज्या देवांना मानता त्या देवांचं नामस्मरण लिहित चला, जेणेकरून मी जी काही सेवा करते त्याचं पुण्य तुम्हालाही कळत न कळत भेटणार आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.